नरखेडच्या पुढं वाळूज देगाव आणि वाळूज देगावच्या पुढं जाधववाडी आणि त्या जाधववाडीवर आपले 300 लोक राहत होते. जाताना गाडीतनं गेलो, पुन्हा गाडी जात नाही म्हणल्यानंतर ना ट्रॅक्टरमध्ये बसून त्या जाधववाडीवर पोचलो. इकडून जेवण त्यांना देता येत नव्हतं म्हणून उत्तर सोलापूरच्या कळमन मार्गे त्या लोकांना जेवण, 300 लोकांना जेवण देण्याची व्यवस्था मी केली. त्या जाधववाडीपासून सुरू झालेला प्रवास, एक गाव असं नाही की ज्या गावामध्ये आमदार गेला नाही. घाटण्यामध्ये 25 लोक अडकली होती. पूर्ण गावाला वेढा मारलेला होता, गाव खाली झालं होतं, पण 25 माणसं अडकली होती. भाऊ इथे आहे, साईनाथ भाऊ आमचे. मी सोलापूरच्या कलेक्टरला फोन करून सांगितलं की NDRFची टीम मला ताबडतोब द्या, ती 25 लोक मला बाहेर काढायचे. NDRFची टीम पुण्यावरून निघाली तोपर्यंत उशीर होत होता, माणसं बुडतात की काय अशी परिस्थिती झाली होती. मग आमच्या पंढरपूर नगरपालिकेच्या सीओला फोन केला आणि पंढरपूरच्या 4 बोटी या घाटण्यामध्ये मागवल्या आणि त्या घाटण्यामधून ती 25 माणसं बाहेर काढण्याचं काम चालू केलं. तेवढ्यात पुढं कळालं की नांदगावमध्ये 250 ते 300 लोक अडकलेले. पुन्हा त्या नांदगावमध्ये 4-5 बोटी लावल्या आणि त्या बोटीमध्ये माणसं बसून ती माणसं बाहेर काढण्याचं काम करत होतो. गुडघे इतक्या पाण्यातनं, कमरे इतक्या पाण्यातनं, आणि जिथं पाणी जे आहे छाती इतक्या पाण्यातनं आणि छातीपेक्षा जास्त पाणी तिथं मोठ्या गाड्या लावल्या आणि त्या गाड्यातनं हा आमदार राजू खरे जात होता. माझी बायको शिंगोली असेल, तरटगाव असेल, वटवटा असेल, त्या भागामध्ये गुडघ्या इतक्या पाण्यातनं साडीवर करून सगळ्या शेतकरी बांधवांना भेटत होती. तिथं रोज 3-4 हजार लोकांना जेवणाची व्यवस्था करत होती. नवरात्राचा उपवास होता, माझ्या आया बहिणींना फळं देण्याचं काम करत होती. जनावराला चारा नाही, मंगळवेढ्यावरनं चारा आणला आणि त्यांना चारा पोच करण्याचं काम करत होती. आणि या वेळेला मी आणि उमेश पाटील आणि माझी पत्नी त्या 15 दिवसामध्ये शेतकऱ्याप्रती आमचे जे काय कर्तव्य होतं ते कर्तव्य पार पडत होतो.
पूर ओसरला, नंतर 10-10 दिवस शेतकऱ्याला पुरेल एवढं धान्य स्वखर्चाने देण्याची भूमिका ठेवली. माझा साखर कारखाना नाही, माझी सूतगिरणी नाही, माझी बँक नाही, माझ्याकडे पिठाची चक्की नाही, पण माझ्याकडे दानत होती की अडचणीत पडलेल्या आपल्या शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका या तालुक्याचा आमदार म्हणून आपण केली पाहिजे. आम्ही दोघंही नवरा बायको फिरत होतो आणि साईनाथ भाऊ, ह्या राजन पाटलाकडे साखर कारखाना होता, नक्षत्रासारखा दारूचा कारखाना होता, शाळा होती, कॉलेज होतं, बँका होत्या, पण छटाकभर साखर सुद्धा देण्याची दानत या राजन पाटलामध्ये झाली नाही, लक्षात ठेवा. ती राजन पाटील आणि त्याची दोन गाबडी आता तालुक्यामध्ये कमळाबाईला मतदान करा. अरे कोणत्या तोंडाने मत मागताय तुम्ही? ह्यांना तोंड नाही म्हणून ह्यांनी पालकमंत्री गोरेला आणलं आणि ते गोरे मोहोळ तालुक्यामध्ये दोन पडेल आमदाराला घेऊन फिरतोय. निवडून आलेले आमदार गोरे बरोबर नाही, पडलेले दोन पडीक आमदार, एक राजन पाटील आणि ते येडे यशवंत माने. आणि काय गप्पा मारतोय? विहीर आम्ही देणार. विहीर तू कशी काय देणार? विहिरीचं खातं आमच्याकडे आहे. भरत गोगावले ते खात्याचे मंत्री आहेत, रोजगार हमी योजना मंत्री. ग्रामीण भागामध्ये आम्ही रस्ते देणार, ते आम्ही देऊ शकतो. गोगावले, भरत गोगावलेंकडे ते खातं आहे. 95(5) हेडखाली, 85(15 खाली आम्ही प्रत्येक रस्त्याला 1 किलोमीटरला 20 लाख रुपये देऊ शकतो. पाणंद रस्ते, 100 पाणंद रस्ते आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केले गेल्या 2 महिन्यापूर्वी. तब्बल 24 कोटी रुपयाचे पाणंद रस्ते शिंदे साहेबांनी भरत गोगावले आपले रोजगार हमी योजना मंत्र्यांना सांगितलं की ताबडतोब 100 रस्ते मंजूर करून द्या. मी 500 रस्त्याची यादी दिली होती. शिंदे साहेब म्हणले, राजू पहिले 100 रस्ते घे. मी म्हणलं ठीक आहे साहेब, 100 न सुरुवात करतो. 500ची यादी होती, पुढच्या टप्प्यात निवडणुका झाल्यावर आपल्याला 100 रस्ते देतील.
या मोहोळ तालुक्यामधला माझा शेतकरी गुडघ्या इतक्या चिखलात ना तो गावामध्ये येतोय, तो आता डांबरी खडीकरणाच्या रस्त्यावर आला पाहिजे. त्यासाठी आता 24 कोटी रुपयाचा पहिल्यांदा आपल्याला 100 रस्ते दिले. आता येणाऱ्या काळामध्ये या तालुक्यामधल्या एक एक गावात किमान 10 ते 20 रस्ते हे आपल्याला मिळतील. कुठलीही वाडी वस्ती ही रस्त्याविना राहणार नाही, सगळ्या वाडी वस्तीवरती रस्ते पोचतील. अजून एक दुसऱ्या गप्पा मारल्या जातात, घरकुल आमच्याकडे, मी ग्रामविकास खात्याचा मंत्री, ग्रामपंचायतला निधी मी देतो, पंचायत समितीला निधी मी देतो, जिल्हा परिषदेला निधी मी देतो. जयकुमार गोरेला माझं सांगणं आहे की गोरे, या देशामध्ये हा देश, हे राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती चालतं आणि संविधानाच्या तरतुदीप्रमाणे लोकसंख्येच्या संख्येप्रमाणे निधी हा वितरित केला जातो. तुमच्या काय बापाचा माल नाही का? मान खटावची प्रॉपर्टी विकून आणून डीसीची इथं डीपीडीसी मध्ये ठेवलेली नाही. बांधवांनो, 9 महिने झाला डीपीडीसीची बैठक नाही. का नाही डीपीडीसीची बैठक घेतली? तर डीपीडीसीची बैठक घेतली तर जिल्ह्यातले 3 आमदार, जिल्ह्यातले 6 आमदार, 3 खासदार पालकमंत्र्याला सडोकी पळ करून सोडतील म्हणून जवळजवळ 768 कोटीचा डीपीडीसीचा निधी पालकमंत्र्यांनी खाल्ला, लक्षात ठेवा. आता या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे. आमचे संपर्क प्रमुख संजीव भाऊ पहिल्यांदा जिल्हा परिषदेचे सदस्य होते, नंतर ते आमदार झाले. त्यांना माहिती आहे की जिल्हा परिषदेचा सदस्याने सुचवलेले रस्ते हे डीपीडीसीला कायद्याने मंजूर करावे लागतात आणि म्हणून आपल्याला चरणराज चवरे हा या पेनूर गटातून जिल्हा परिषदेचा सदस्य निवडून जाणं अत्यंत गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आज मतं मागता, पण मतं मागत असताना पाटकुल असेल, पेनूर असेल, औंढी असेल, सिकंदर टाकळी असेल, ए हलगेवाले, ए हलगे थांब. आज पाटकुलमध्ये तुम्ही मतं मागताना जवळजवळ पाटकुलची जनता इथं बसली असेल. मी आमदार होण्याच्या अगोदर तब्बल 9 रस्ते पाटकुलमध्ये स्वखर्चाने बनवून दिले. मी आमदार झाल्यानंतर ना या पेनूर गटामध्ये 1.5 कोटी रुपयाचे रस्ते आमदार फंडातून दिले. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना चरण चौरेंना डीपीडीसी वरती घेतलं. चरण चौरेंनी डीपीडीसीच्या निधीतून किमान 200च्या आसपास आपल्या डीपीची कामं केली आणि जवळजवळ 100 एकर रस्ते डीपीडीसी मधून शिवसेनेच्या कोट्यामधून जो निधी होता त्या निधीतून या पेनूर गटामध्ये काम केलं. ज्या वेळेला पूर आला त्यावेळेला आपल्या तालुक्यातली 5 मंडळ फक्त 5 मंडळ ही पूरग्रस्त म्हणून जाहीर झाली होती. आपली 4 मंडळ ही पूरग्रस्ताच्या यादीमध्ये घेतली नव्हती. मी ताबडतोब मुंबईला गेलो, मी शिंदे साहेबांना भेटलो, मी अजितदादांना भेटलो आणि मग ही जी 4 मंडळ आपली होती त्या 4 मंडळाला जवळजवळ गुडघे इतकं पाणी शेतामध्ये आणि कसल्याही परिस्थितीमध्ये शेतामध्ये असणारं सगळं पीक पाणी गेलेलं आहे, ऊस गेलेला आहे, सोयाबीन गेलेलं आहे, मका गेलेली आहे, जे काय होतं शेतकऱ्याचं ते सगळं गेलंय, पशुधन गेलेलं आहे. म्हणून मी विनंती करतो तालुक्याचा आमदार म्हणून आपल्याकडे की ही माझी 4 मंडळं अतिवृष्टीमध्ये सामील करून घ्या, त्यांना मंजुरी द्या. अजितदादांनी ताबडतोब.